Good morning guys. So आजपासून आपले डेली ब्लॉग सुरू होतील. आज
Because आमच्या घरात लग्न आहे. कॉन्टेंट ही कॉन्टेंट हो का. <laughs>
हर दिन व्हिडिओ डलेगा. आज हळदी आहे, सो हा ब्लॉग पुढे बघायला विसरू नका शेवटपर्यंत. काय मज्जा करतो, मस्ती करतो, तयारी काही संपत नाही.
नक्की बघा कशी दिसते मी.
हलवा खायला या.
हाय गाईज, हे बघा इथे दिसते मी आरशात दिसते. हे बघा, तिला मी सिद्धीला ब्लॉग काढायला शिकवते कारण की तिला येत नाही. उलट्या कॅमेराने ब्लॉग काढतात हे तिला माहिती नाही.
Thank you.
हां या, welcome. तांदूळ हरवलेले भेटले काय?
मी आले, मी आले.
भेटले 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 गाईज, तांदूळ भेटले.
बघा किती आहे, किती आहे दाखव, कशी आहे दाखवा. दहा किलो, दहा किलो.
दहा किलो तांदूळ आहे. आणि हे बघा, हे ब्लॉगर पडल्यात, झोपल्यात अशात.
कुठे आहे तुमची साडी?
आणि या काकी, काकींना दाखव, काकी तर मेन आहे.
हे बघा काकी किती दिवसांनी ब्लॉग मध्ये येत आहेत.
सिद्धी उठ, सिद्धी उठ,
अ,
आणि हा सगळ्यांना उठवतोय, ह्याला काय
सिद्धी वरती इकडे झोपे, इथे वर
चपडा,
काम धंदे नाही.
झोपे, वर झोपे,
चपलाला चपडा बोलतो.
हा जागी आहे बघा, हसते बघा बघा
वर झोपे, वर.
ओव्हर ऍक्टिंग.
अरे किती
बघा बघा.
बघा आता कशी उठली, एकदम लहान
आहे
शिवाई
कुकुळ्या बाळासारखी.
इकडे?
हा पोरगा झोपून नाही देणार का मला?
बघा ना, म्हणून तो निखिल गेला.
हा झोप इथे पड. हा निखिलने आम्हाला झोपून नाही दिलं माहिती तुला?
का?
आता हे ब्लॉग मध्ये येणार, आता हे निखिल दादा बघणार.
रात्रभर गाडी चालू होती त्याची, माहितीये काय?
हे घेऊ.
तुम्हाला काय वाटतं कोण जास्त रडेल?
हॅलो गाईज,
पहिला नवरी रडेल का ते बघा पहिला.
अरे कोण जास्त रडेल?
तू अंडरस्कोर रडेल.
हळदीला या.
अरे कोण जास्त रडेल?
ऍड्रेस आम्ही नाही देत हळदीला,
मम्मी
मम्मी. मला पण मम्मी वाटते.
हळदीला आपण ऍड्रेस नाही आम्ही देत.
आपण बघूया.
हम नहीं रोएगा.
हमें रोना नहीं आता, हमें सिर्फ हंसना आता है.
ए दाखव.
<laughs> तिची बहीण आहे.
ते कुंकवाचं काढ.
गाईज भिकारी अवतारात आम्ही इग्नोर.
डॉली, डॉली कुंकूचा काढ ना.
हा बोल.
गाईज, आज काळे दिसत, उद्या हळदी लागली की आम्ही गोरे गोरे दिसतो.
नवरीला बोलवायला लागेल ना हळद कुंकू टाकायला.
आता दिसेना शेत, उद्या दिसत.
डॉली हळद कुंकू काढ.
ठेवे आणि पानं ठेवते.
हा
ए एक सर
हा, पानाचा विडा ठेव.
कसा मोबाईल आहे हा?
गोलू कॅमेरा मस्त.
One plus.
माहितीये का ठेवून गेला मी माझ्या. ए डॉली, हे ब्राईड बघ.
हम्म.
पाच ताटं लाव अशी चिकन.
मस्त काढलं.
आपल्याकडे नाही मालवणमध्ये.
गाइस इधर जाओ, होलसेल में शादी का सामान मिला है. हमें बहुत लेट आया है, हम पहले जाते फिर. काय करताय?
उठ उठ, कपडे घालायचे.
गाईज, न्यू मेहमान इन the house.
नऊवारी साडी नेसते
यो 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 हनी सिंग.
चीज चीज करा चीज.
लग्नाला. काय नऊ दे मग.
सगळं मम्मीकडे मागतायत.
मम्मीनेच ठेवलं.
मीच ठेवले कारण ते भेटणार नाही म्हणून ते घेतले सगळ्यांचे आणि एकदाच आणि रविवारचे सगळं भरून ठेवा बॅगेत.
पायावर बसली आजीच्या. अरे काय एक्साइटेड, हळद आहे यो.
काय आलं तुला? टेन्शन घेतलंय लग्नाचं.
हे मॅडम बसा.
सो गाईज, आम्ही रेडी झालो.
सो गाईज, आजचा आउटफिट.
मॅचिंग मॅचिंग, या दोघी मॅचिंग झाल्यात. मी अलग, मी वेगळी आहे.
शेअर करा,
सबस्क्राईब करा.
चला.
झालं करा करा.
चल हा.
गाईज.
हाय गाईज, तुम्हाला डेकोरेशन दाखवते ते. हे बाजूला व्हा, डेकोरेशन दाखवू द्या बाजूला. हे बघा, दोन छत्र्या लावल्यात ज्या आम्ही काढू नाही शकत. हल्दी हा बघा गोलू आणि अजून तो हे यायचा बाकी आहे इथे कमळ. सो बघायला लय हाऊस आहे. चौथ्यांदा हाय करत असेल ब्लॉग मध्ये, बोलायचं तर काय नाही.
आता काय तीन चार दोन एक.
पागल झालेत सगळे.
हळद पिवळी पोर कवळी जपून लावा गाली, सावळ्याच्या चाहुलीन पार ढवळी झाली, हे गजर झाला दारी, साजनाची स्वारी, साजनाची स्वारी आली, लाज गाली आली.
जपून होत ठेवला मन हे कधीच नाही झुरलं, उधळलं गा समद बाई हातात नाही उरलं, जीव जडला पर नाही नजरला कळलं किती नडलं जिकिरीनं मागना सरलं आताच बया का बावरलं. खरंच बया का घाबरलं. साध तू घातली रान पेटून आली, कावरी बावरी लाज दाटून आली. पाहिलं गुमान बाई, घेतलं दमान बाई, चेतल तुफान साजना. बेभान झाले साजना. नजरला नजरत नजरन कळलं, मन इवल इरघळलं अननात जुळलं. आताच बया का बावरलं, खरंच बया का घाबरलं. मन झालं धुंद बाजिंद ललकारी ग, फिरतीचा गंध आनंद नवलाई ग, लागली ओढ लागली ओढ, मन हे लई वाढ, सतबोध झालं समजाच वाढ, लागल सजनीन सजनाच याड. झालिया भूलही उमजलिया मनाला, परतुनी घाव हा लागला र जीवाला. डोळ झाकलेल बाई, रेघ आखलेल बाई, माग रोखल्याल साजना.
जा चल लवकर.
उधळून गेलं साजना. हरलया पिरमाला पिरमान जिकल, झगडूनी मन माझं.